Audio Jungle.
नमस्कार, आपण पाहत आहात ADARSH MAHARASHTRA NEWS. अहमदपूर शहरात आषाढी एकादशी निमित्त किलबिल वृक्षदिंडीची उत्साहात साजरी. अहमदपूर येथील किलबिल नॅशनल स्कूल शाळेने आषाढी एकादशी निमित्ताने शाळेतील विद्यार्थ्यांना सोबत घेऊन वृक्षदिंडीचे आयोजन केले होते. सदरील वृक्षदिंडी शॉपिंग सेंटर येथून निघाली. या दिंडीला शिवसेना जिल्हा प्रमुख बालाजी रेड्डी यांच्या हस्ते झेंडा दाखवून उद्घाटन करण्यात आले. या प्रसंगी कृषी उत्पन्न बाजार समितीचे संचालक संतोष रोडगे, शिवसेना शहर प्रमुख लक्ष्मण अलगुले, माजी नगरसेवक संदीप चौधरी, रवी महाजन, डॉक्टर सचिन भराडिया, संतोष मद्देवाड, गुणाजी भगत, संस्थेचे सचिव ज्ञानोबा भोसले, प्राचार्य संतोष पाटील, उपप्राचार्य धरमसिंग शिराळे, सरोजा भोसले उपस्थित होते. दिंडी शहरातून थोडगा रोड मार्गे छत्रपती शिवाजी महाराज चौक, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौक, आझाद चौक मार्गे पोलीस स्टेशन या मार्गातून निघाली. या दिंडीत शहर प्रमुख लक्ष्मण अलगुले, शशिकांत दामा, दीपक हलसे, कनक ज्वेलर्सचे दिनेश पाटील, अर्चना प्रोव्हिजनचे मनोज सोनी व संगमेश्वर ड्रेसेसचे नरसिंग कमठाणे यांनी विद्यार्थ्यांना खाऊ व पिण्याच्या पाण्याची व्यवस्था केली होती. वृक्षवल्ली आम्हा सोयरे वनचरी या म्हणीप्रमाणे झाडांची लागवड करणे ही काळाची गरज आहे. या दिंडीत विद्यार्थ्यांनी सहभागी होऊन विविध पथनाट्य, भारूड, पताका नृत्य, लेझिम, स्टिक डेमो सादर करत शहरातील नागरिकांना वृक्ष लागवडीचे आवाहन केले. या दिंडीसाठी सांगता करण्यासाठी शहरातील पोलीस स्टेशन येथे पोलीस निरीक्षक बी डी भुसनूर यांच्या हस्ते गर्द सावली देणारी वृक्ष लागवड करून आली. त्याप्रसंगी पोलीस स्टेशनचे कर्मचारी राजगीरवाड साहेब, नागरगोजे मॅडम, विक्रम भोसले आदी मान्यवर उपस्थित होते. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन सचिन जगताप यांनी केले. कार्यक्रमाला शाळेतील सर्व शिक्षक, पालक, शिक्षकेतर कर्मचारी, स्कूल बस स्टाफ उपस्थित होता. आदर्श महाराष्ट्र न्यूजकरिता उदय गुंडिले, अहमदपूर. अशाच नवनवीन अपडेट पाहण्यासाठी पाहत रहा आदर्श महाराष्ट्र न्यूज. तशाच ताज्या घडामोडींसाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.